पन्हाळयावरील संजीवन निवासी प्रशालेतील नवोदित विद्यार्थ्यांचं स्वागत विविध उपक्रमांनी करण्यात आलं. शाळेत नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं औक्षण करून त्यांची सजवलेल्या अश्वांसह लेझिम आणि हलगीच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. आगळ्या वेगळ्या पद्धतीनं केलेल्या स्वागतानं विद्यार्थी भारावून गेले होते. दीड महिन्याच्या प्रदीर्घ सुट्टीनंतर शाळा गजबजल्या असून नवीन प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात येत आहे. दरम्यान panhala सोमवार पेठेतील संजीवन विद्यालयातील विद्यार्थ्यांचं प्रशालेच्या वतीनं उत्साही स्वागत करण्यात आलं. सजवलेल्या अश्वावर विद्यार्थ्यांना बसून हलगीच्या निनादात लेझिमचा फेर धरत विद्यार्थ्यांचं वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प आणि शुभेच्छापत्र देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. प्रशालेकडून झालेल्या स्वागतामुळे विद्यार्थी भारावून गेले होते. नव्या शैक्षणिक वर्षात बिनभिंतीची शाळा उपक्रमाअंतर्गत विविध उपक्रम राबवले जाणार असल्याचं प्राचार्य महेश भोसले यांनी सांगितलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष पी आर भोसले, सहसचिव एन आर भोसले, सचिन इनामदार, सुगंध देवकुळे, सागर पाटील, धनंजय पाटील, शकुंतला कुंभार, दीपक भिसे यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.